एका छोट्या गावात एक साधं, सुखी कुटुंब राहत होतं. घरात आईवडील, एक मुलगा आणि एक मुलगी. सगळं नीट चालू होतं, पण अचानक मुलाचा स्वभाव बदलू लागला. मुलगा चुकीच्या संगतीत पडला. घरात भांडणं, राग, गैरसमज वाढू लागले. आई वडिलांना मान नाही, पैशांचा अपव्यय, रोज तणाव. संपूर्ण कुटुंब त्रासात आलं. आई रोज रडायची, देवा, माझ्या मुलाला सद्बुद्धी दे, असं म्हणत झोपायची. एक दिवस गावातल्या एका वृद्ध आजीने तिला सांगितलं, स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेव, उपाय कर, पण विश्वासाने कर. स्वामी समर्थांचा उपाय. आई वडिलांनी ठरवलं, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, घरात स्वामी समर्थांचा फोटो ठेवायचा. श्री SwamiSamarth जय जय SwamiSamarth हा मंत्र रोज 108 वेळा म्हणायचा. मुलाचं नाव घेऊन मनात प्रार्थना करायची. कोणाचाही राग न धरता शांत राहायचं. सलग 21 दिवस हा उपाय श्रद्धेने केला. चमत्कार. 21व्या दिवशी मुलगा स्वतः आईजवळ आला. डोळ्यात पाणी होतं. तो म्हणाला, आई, मला माफ कर, माझ्याकडून खूप चूक झाली. त्याची संगत बदलली, कामाला लागला, घरात शांतता आली, हसू परत आलं. स्वामी समर्थांनी कुटुंबाला वाचवलं. बोध: जिथे उपाय अपयशी होतात, तिथे श्रद्धा आणि स्वामी समर्थांची कृपा काम करते. विश्वास ठेवा, SwamiSamarth कधीही साथ सोडत नाहीत.